समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील निमसोड येथील कारगिल गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. उत्सवाच्या निमित्तानं धार्मिक आध्यात्मिक प्रथा परंपरा जोपासण्याबरोबर सामाजिक बांधिलकीचे उपक्रम राबवले जात आहेत. उत्सवाच्या निमित्तानं पुणे ग्रामीण पोलीस दलात भरती झाल्याबद्दल अनिकेत रमेश पवार यांचा मंडळाच्या वतीनं बाजार समितीचे माजी संचालक काकासाहेब मोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अनिकेत मंडळाचे कार्यकर्ते गणेश माने यांचे मेहुणे आहेत. यावेळी उद्धवराव माने, शामराव भोसले, अविनाश माने, शुभम वरुडे, मोहन माने, बजरंग देवकर, संजय खिलारे, सुनील जौंजाळ आदी मान्यवर तसेच महिला आणि युवक उपस्थित होते. दरम्यान गणेशोत्सवानिमित्त कारगिल मंडळानं सत्यनारायण पूजेनिमित्त काशीनाथ महाराज आनंदी यांचे कीर्तन आयोजित केले होते. या कीर्तनात त्यांनी ज्योतिष शास्त्रानुसार श्री गणेश महात्म्य, गणपतीची आरास कशी असावी याबाबत सविस्तर प्रबोधन केले. याशिवायही शिवचरित्रावर आधारित लहान मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा, संत सखुबाई, कवयित्री बहिणाबाई यांच्या जीवनचरित्र आधारावर देखावे तयार केले आहेत. हे देखावे पाहण्यासाठी गावातील आबालवृद्ध गर्दी करतायत.
तिथून पुढे त्या ठिकाणी जवळजवळ मार्च महिन्यापासून हेराफेरी सुरू झाली आणि मग मात्र एप्रिल मे मध्ये या युद्धाला सुरुवात झाली. एक प्रकारचं मोठं युद्ध त्यावेळेस त्या 99च्या काळामध्ये जे जे होते त्यांना ह्या गोष्टी आठवत असतील. या पाकिस्तान बरोबर आपलं युद्ध झालं आणि सरते शेवटी अरे सत्य परेशान होता है लेकिन पराजित नाही. आणि सरते शेवटी मला वाटतं 26 जुलै बहुतेक 1999 हा दिवस उजडला आणि त्या दिवशी पुन्हा त्या कारगिलवरती आमच्या हिंदुस्थानचा तिरंगा फडकला गेला. भारत खऱ्या अर्थानं भारताने या युद्धामध्ये विजय मिळवला, पाकिस्तानने हार पत्करली. परवेज मुशर्रफ त्यावेळेस त्यांचे राष्ट्राध्यक्ष होते आणि नवाब शरीफ जनरल होते. आणि ज्यावेळेस भारतानं खऱ्या अर्थानं हा विजय मिळवला, मला वाटतं त्यानंतर 1-2 महिन्यानं भगवान गणेशाचे उत्सव आले आणि मला वाटतं याही निमसोड गावामध्ये या उत्सवाची सुरुवात करत असताना या मित्रमंडळाने नाव सुद्धा इतकं सुंदर दिलं ना, कारगिल गणेश मित्र मंडळ. कदाचित मला वाटतं हा लोकमान्य टिळकांचा उदात्त हेतू या मुलांनी सार्थकी लावला. विठ्ठल. उगाच स्तुती करण्याकरता मी आलेलो नाहीये. ज्यावेळेस मी या काल मला ही पत्रिका दुपारी मिळाली आणि पत्रिका मिळाल्यानंतर मी पाहिलं, अरे कारगिल नाव दिलंय, ज्या अर्थी कारगिल नाव दिलंय दादा त्या अर्थी कारगिलचाही आपल्याला थोडासा इतिहास बघितला पाहिजे. कारगिलवरतीही आपण थोडंफार तरी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माझे तुकोबाराय सुद्धा म्हणतात, अरे या देशानं स्वातंत्र्य मिळवलंय, 700 वर्षे यवनांच्या आणि 150 वर्ष ख्रिश्चनांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्याकरता या भारत भूमीला सुद्धा रक्त सांडवावं लागलं, सांडलेलं रक्त स्वीकारावं लागलं. कारण भीक मागून काही राज्य मिळत नसतं. माझे तुकोबाराय वर्णन करतात, तुका म्हणे बळी.
या ठिकाणी आपल्या गावचे असणारे भूमिपुत्र गणेशराव माने यांचे मेहुणे श्री अनिकेतजी पवार, वालचंद नगर यांची नुकतीच गेल्या 2-3 दिवसामध्ये पुणे ग्रामीण पोलीस पदी निवड झाल्याबद्दल या ठिकाणी कारगिल गणेश मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचा एक छोटासा सन्मान सत्कार आयोजित केलेला आहे. बोलेलच मी पुढे कीर्तनामध्ये. तर तो सन्मान या ठिकाणी या मंडळावरती प्रेम करणारे श्री पिंटू चाचा मोरे यांच्या शुभ हस्ते तो सन्मान होतोय. कृपया त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. अनिकेत पवार.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, निमसोड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.